Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. अहिल्यानगर जिल्ह्यामधील विविध पोलीस ठाणे हद्दीमध्ये चोरी करणारे अल्पवयीन मुलं तसेच त्यांना चोरी करायला लावणाऱ्या दोन महिलांना राहुरी पोलीस पथकानं विविध ठिकाणांवरनं ताब्यात घेऊन जेरबंद केलंय. तसेच त्यांच्याकडनं दुचाकी आणि इतर वस्तू असा सुमारे लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये 25 जानेवारी 2025 रोजी शहरामधनं मोटरसायकल चोरी गेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना एका गुप्त खबऱ्यामार्फत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती मिळाली की राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील एक महिला ही तिच्या साथीदारासह इतर लहान मुलांकडनं वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या करते. तसेच तिनं चोऱ्या करण्यासाठी एका लहान मुलाला पळवून आणलं आहे आणि त्यांच्याकडनं ती बळजबरीनं चोऱ्या करून घेते. या मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Tulshiram Gite, police head constable Sandeep Thange, Vijay Navale, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police constable Pramod Dhakane तसेच सतीश कुऱ्हाडे, नदीम शेख, जयदीप बडे आदी पोलीस पथकानं आरोपी रेखा शरद पवार, विक्रांत संजय ससाने, अमिषा सलीमान सय्यद या आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणांवरनं ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडीची उत्तरे दिली, मात्र पोलीस पथकानं पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्हा कबूल केला आहे. त्यांनी एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलास पळवून आणल्याचं देखील निष्पन्न झालंय. सदर अल्पवयीन मुलाची सुटका करून त्याला त्याच्या आईच्या ताब्यात देण्यात आलं. अटक केलेल्या आरोपींना राहुरी न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या दरम्यान तपास करत असताना पोलीस पथकानं आरोपींकडनं जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी चोरलेल्या 5 मोटरसायकली, गाड्यांचे टायर, हॉटेलमधील साहित्य आणि गुन्ह्यामध्ये वापरलेली टाटा मालवाहू गाडी असा एकूण 4,25,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sandeep Thange हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.